पक्षाचे नेते अजितदादा पवार साहेब आणि पक्षाचे अध्यक्ष सुनील गडकरी साहेब हे जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं शुक्रवारी सकाळी दहा वाजता आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये येत आहेत या या यात्रेच्या निमित्तानं राज्य सरकारने ज्या नवीन नवीन योजना आणल्या आमच्या लाडक्या बहिणींसाठी आणल्या लाडक्या भावांसाठी आणल्या लाडक्या लेखीसाठी आणल्या आमचे वयो वयोवृद्ध असतील किंवा आमच्या मुलींचं मोफत शिक्षण असतील शिक्षण असेल अशा अनेक योजना गॅस सिलेंडरपासून ज्या राज्य सरकारनी या बजेटमध्ये जाहीर केले आहेत आणि त्या योजनेच्या एक चांगल्या प्रकारचा फायदा हा आमच्या महिला बहिणी असतील आमचे शेतकरी बांधव असतील आमचा युवावर्ग असेल आमची मुलगी असेल या सर्वांना निश्चित प्रकारे फार मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे आणि यासाठी ही यात्रा जनसन्मान यात्रा ही शुक्रवारी सकाळी दहा वाजता इंदापूरमध्ये येते त्याच्या स्वागतासाठी आमचे इंदापूरला सगळेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी त्यांनी संपूर्ण तयारी या निमित्तानं केलेली आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मुख्यमंत्री माजी लाडकी बहिणी योजना एक चांगल्या प्रकारचा प्रतिसाद माझ्या बहिणींनी या योजनेला दिला आणि विशेषतः या जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठं काम कुठं कुठलं झालं असेल तर ते इंदापूर तालुक्यात झालं आणि वाटपही इंदापूर तालुक्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये इंदापूर तालुक्याला आमच्या बहिणींना ती रक्कम मिळाली त्याचा एक भाऊ या नात्यानं एक मला आनंद आहे एक तालुक्याचा एक आमदार या नात्यानं मी पण स्वतः जी काय मोठी गाव असल्या मोठ्या गावामध्ये स्वतः गेलो होतो स्वतःबरोबर तहसीलदार असतील बी ओ असतील सी डी पी ओ असतील तलाठी असतील सर्कल असतील अंगणवाडी सेविका असतील मदतीस असतील आमच्या सुपरवायझर असतील या सगळ्यांना बरोबर घेऊन गेलो आणि एखाद्या आमच्या बहिणीला अडचण काय फॉर्म भरताना अडचण काय एखाद्या बहिणीचं रेशन कार्ड फोडायचं आहे एखाद्या बहिणीच्या रेशन कार्डमध्ये एका एखाद्या घरामध्ये तिचं नाव ॲड करायचं अशा अनेक गोष्टी या निमित्तानं मी स्वतः गावागाव फिरून तालुक्यामध्ये फिरलो आणि निश्चित प्रकारे आमच्या लाडक्या बहिणीने यामध्ये खूप मोठा एक रिस्पॉन्स या योजनेला या तालुक्यामध्ये मिळाला आणि त्याचा निश्चित प्रकारे आमच्या लाडक्या बहिणीला जो फायदा होणार आहे त्याचा एक आनंद हा निश्चित प्रकारे एक तालुक्याचा आमदार म्हणून माझ्या त्या लाडक्या बहिणीच्या चेहऱ्यावरचं हास्य आणि तिला झालेला एक आनंद हा माझ्यासाठी खूप मोठा आहे या निमित्तानं दादा पहिल्यांदा तिथं बारामतीवरून तिथे इंदापूर शहरामध्ये येणार आहेत तिथं पहिल्यांदा आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्या नगरविकास विभागाच्या माध्यमातून इंदापूर तालुक्यामध्ये साधारणतः नव्वद कोटीचे रस्ते हे मंजूर केले त्याचा पहिला भूमिपूजन जे आपले पक्षाचे अध्यक्ष बाळासाहेब हो ढवळे त्यांच्या शेजारीच जो रस्ता तिथं सुरु तिथं पहिल्यांदा भूमिपूजन होईल त्यानंतर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की वीरश्री राजांच्या गडीचा तो आपल्या सगळ्यात खूप दिवसाचा विषय होता त्या गडीचं संवर्धन आणि तिथं शेजारी बाबाचा जो दर्गा आहे की इंदापूर तालुक्याने संपूर्ण राज्याला दाखवले की हिंदू मुस्लिम आम्ही सगळेजण एक आहोत शेवटी आमच्या सगळ्यांचं रक्त हे लालच आहे आणि आम्ही दोघंही हिंदू मुस्लिम आम्ही भाईबाई आहोत आणि त्यानंतर तिथं ते, ते पहिल्यांदा वीरश्री महाडि तिथं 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 त्या जे कामकाज सुरू होणार आहेत तिथं दादा तिथं नतमस्तक दा दा होतील त्यानंतर ते, ते बाबासाधू शेजारी दर्गा आहे त्या दर्ग्याचे तिथं ते तिथं दर्शन घेतील त्यानंतर खाली इंद्रेश्वराच्या तिथं मंदिरात जाऊन इंद्रेश्वराच्या देवाचं दर्शन घेतील आणि ते झाल्यानंतर तिथंच परत एक गटर योजनेचं आपल्या इंदापूर शहराच्या तिथंच तिचं भूमिपूजन तिथं पण लगेच तिथं भूमिपूजन ते करतील आणि त्यानंतर ते रॅलीने जो आपल्याला माहिती आहे की इंदापूर तालुक्यामध्ये आजवर कधी एवढं मोठं काम एक ऐतिहासिक काम की इतिहास त्या कामामुळे एक इंदापूर तालुक्याचा इंदापूर शहराचा एक चेहरा मोरा बदलणार आहे एक जी मार्केट इंदापूर शहराची जी मार्केट आहे त्या मार्केटमध्ये मार्केटमध्ये खूप मोठा एक बदलाव होणार आहे आणि निश्चित प्रकारे व्यापारी वर्ग असेल कुठलाही व्यावसायिक छोटा मोठा व्यावसायिक असेल इतिहासामध्ये खूप असं लोकांना कधी वाटणार नाही खूप मोठी एक क्रांती म्हणावं लागेल एक मोठी एक ऐतिहासिक निर्णय मागच्या वेळेस अजितदादा पवार साहेबांनी जो आपल्याला माहिती आहे की उजनी धरणावर शिरसोडी पूल पूल जाहीर केला होता त्या पुलाचं टेंडर झालेलं ते काम त्याचं भूमिपूजन करण्यासाठी स्वतः अजित दादा तिथून शिरसोडीला येत आहेत ते, ते भूमिपूजन केल्यानंतर त्या उजनीच्या पुलाचं आज कोणाला महत्व वाटणार नाही पण त्या पुलामुळं इतकं सगळ्यांचंच मी मला सांगतो की खरंच हा निर्णय मी दादांचं जेवढे आभार मानावे तेवढे थोडे की एक ऐतिहासिक निर्णय या निर्णयामुळं अमूलार्थ बदल या इंदापूर शहरामध्ये सगळ्यामध्ये होणार आहे मी पुन्हा पुन्हा हे का सांगतोय की त्याचा फायदा हा निश्चित प्रकारे हा सर्वच म्हणजे दुधाच्या धंद्यापासून दुधाच्या व्यवसायापासून ते सगळ्या बारीक वर्कशॉप पासून ते आमच्या चर्मकार समाजाच्या दुकानापासून आमच्या नागरिक समाजाच्या दुकानापासून पेटीपासून किराणाच्या दुकानापासून ते तुमच्या बारीक सारीक म्हणजे सांगाय हरकत ना म्हणजे हॉटेल व्यवसाय अनेक त्याला त्याचा लाभ होणाऱ्या त्या उजनी धरणाच्या पुलाचं जे ऐतिहासिक आहे ते काम कधी होऊ शकलं नसतं ते काम खरंच इंदापूर तालुक्यातल्या व्यापाऱ्यांनी व्यापारी मंडळांनी त्यावेळेस मागणी केली आणि स्वतः एक आमदार म्हणून मी स्वतः मागणी केली आणि त्याचा पाठपुरावा आम्हाला पण तिथं काम मंजूर केलं त्याचं टेंडर केलं आणि त्याचं भूमिपूजन हे शुक्रवारी दादांचे हस्ते दहा वाजता होते ते तिथलं कार्यक्रम उरकून डायरेक्ट दादा सभास्थानी तिथं मार्केट कमिटीच्या दादांची ती जी रॅली ती तिथं येणार आहेत आणि त्यामुळे ते रॅलीला येऊन दादा येऊन तिथं तिथं ते दादा आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत तर मला आपल्या माध्यमातून तालुक्यातील सर्व आमच्या लाडक्या बहिणींना भावांना तरुण वर्गाला इथले व्यापारी असतील तालुक्यातल्या सगळ्यांना सगळ्या गावातील माझ्या <laughs> नागरी बंधू भगिनींना एकच सगळ्यांना विनंती करायची की आपण सगळ्यांनी या यात्रेमध्ये सगळ्यांनी सहभागी आजाराच्या संख्येने सहभागी व्हावं आणि या यात्रेचा उत्साह उत्साह वाढवावा ही विनंती आपल्या माध्यमातून माझ्या तालुक्यातील सगळ्या आमच्या बहिणींना पण करतो आमच्या भावांना पण करतो आमच्या ज्येष्ठांना पण करतो आणि आपणही त्या कार्यक्रमात पत्रकारांनी यावं अशी आपल्या सगळ्यांना विनंती करतो मामा त्यावेळी त्यांनी एक प्रमुख मुद्दा आपला कार्यक्रम नाही पण तुम्ही दर्ग्याचा उल्लेख केला तिथला सुशोभीकरणाचा उल्लेख केला पण त्या दर्गा पाडण्याचा उल्लेख नितेश राणे करतायत मी पहिल्यांदा सांगितलं हिंदू मुस्लिम आम्ही बाईबाई आहोत आमचं रक्त हे लालच आहे इंदापूरकर आणि वीरश्री मालोजरांना सुद्धा माहित होतं की शेवटी त्यांनी त्यांच्या शेजारीच त्यांच्या शेजारी दर्गा सुदेवळे तिथंच इंद्रेश्वरासुद्धी ओढेल ह्याला एक ऐतिहासिक काहीतरी हे कोण काय म्हटलं मला त्याच्यावर खोलामध्ये पडायचं नाही आम्हाला चांगलं काम करायचं आमच्या दादांनी आम्हाला शिकवले कोण काय कोणाकडे आपल्याला ऐका ना कोणाकडं लक्ष द्यायचं नाही किंवा कोणाबद्दल आपल्याला कोणाचा अवमान किंवा कोणाचा अपमान करून आपल्याला करायचं नाही आम्हाला मारुजे गणित संवर्धन करायचे आणि आम्हाला बाबाच्या दर्ग्याचं पण तिथं आम्हाला तिथं पण त्यांचं पण बाबाच्या दर्ग्याचं आम्हाला तिथं तिथं सुशोभू करणं आम्हाला चांगलं तिथं करायचंय हेच आमच्या इंदापूरकरांचं आपल्या एक आमदार म्हणून आम्हाला सगळ्यांना बरोबर घेऊन ते काम करायचे आणि तोच आनंद शेवटी कोणास तरी पाडून किंवा कोणास तरी एखाद्याचं घर उजळून किंवा एखाद्याच्या जेवणामध्ये कोणास तरी नीट किंवा तिकट टाकून आम्हाला आमचा आम्हाला ते जेवण करायचं नाही पण त्यांना आणणारे मामा ते सगळे समर्थक तुमचेच होते आज स्टेजवर पासून खालीपर्यंत समर्थक प्रत्येकाला प्रत्येकाचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सगळे पत्रकार सगळे श्रीयजन लढून असतात ते सगळे वेगवेगळे आहेत ना एक शिरेश नरवडे बोला सगळे पत्रकार बोलले असं नसतात शिरेश नवडे बोला ते शिरेश नलवडेचं वैयक्तिक मत आहे किंवा एखादं शिंदेसाहेब बोलले ते त्यांचं वैयक्तिक मत आहे तो वैयक्तिक मत जरी असलं मैत्री जरी असली शेवटी प्रत्येक पत्रकार म्हणून तुमचे सगळ्यांचे वेगळे विचार असतात तसे आम आमचे सगळ्यांचे वेगळे विचार असतात आणि समर्थक वगैरे हा काय विषय समर्थक वेगळा असतो प्रत्येकाला वे वेगवेगळे विचार आहेत माझा विचार आहे हिंदू मुस्लिम ऐके हिंदू मुस्लिम या तालुक्यात आहे भाईबाई आम्ही कुणाचे घर पाडणार नाही कुणाची झोपडी पाडणार नाही आम्हाला जे करायचंय राजांना जे अभिप्रेत आहे मालोजी राजे असतील छत्रपती शिवाजी महाराज असतील ह्यांनी कुणाचं घर पाडून किंवा कोणाचं ते करून हे केलेलं नाही कोणाचं घर न पाडताना आम्हाला गडीचं पण काम करायचंय आम्हाला दर्ग्याचं पण काम करायचंय हे आम्हाला इतिहासात दाखवून द्यायचंय हिंदू आणि मी सभागृहामध्ये हे ठाणखावून सांगतो तुमच्या माध्यमातून सगळ्यांना सांगतो हे सभागृहामध्ये विधानसभेच्या सभागृहामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार तिथं नोंद आहे माझं रेकॉर्ड काढा इतिहासामध्ये ठाणखावून सांगितले तर हिंदू मुस्लिमांचं ऐक्य जर तुम्हाला पाहायचं असेल इंदापूरला या हिंदू मुस्लिम आम्ही सगळे भाई भाई आहोत आपलं सगळ्या सगळ्यांचं रक्त हे लाल आहे हे मानणारा या राज्यातला हा आमदार आहे तिथं पक्ष वगैरे हो कुठला किंवा पाहिलेला नाही शेवटी जे चांगले ते चांगलं म्हणायचं चा, जे चुकीचं आहे ते चुकीचं म्हणायचं जे वाईट आहे त्याला वाईट म्हणायचं असं कुठंतरी आता वातावरण कुणी खराब करू नये मी माझी सगळ्याला विनंती माझी तुम्हाला सगळ्यांनी विनंती आणि शेवटी एक लक्षात ठेवा हिंदू मुस्लिम शेवटी सगळेच माणसं आहेत त्यामुळे असा वाद विवाद कुठं आणि तुम्हाला पण सगळ्यांना विनंती की कुणास तरी बोलण्यानं वागण्यानं कुणास तरी काहीतरी क्लिप दाखवण्यानं किंवा एखाद्या क्लिप मुळे काहीतरी चुकीचं होईल तुम्ही पण असं मला पण तुम्हाला एक पत्रकार म्हणण्यापेक्षा समाजाचे घटक एक तालुक्याचे जबाबदार सगळे नागरिक या नात्यानं ना? तुम्ही पण एक तालुक्यामध्ये आपल्या शहरामध्ये चांगलं वातावरण ठेवूया आणि आपण आपल्या गडीचं पण संवर्धन करू मला जे गडीचं काम आयत्या इतिहासात सगळ्यांनी केलं हे कधी झालं नव्हतं ते पण आपण काम निश्चित प्रकारे, प्रकारे ते गडीचं पण आपण निश्चित प्रकारे संवर्धन गडी एक आपल्याला अभिमान वाटला पाहिजे उद्या आपला कुठलाही शहरामध्ये पाहुणा रावळा आला तर छत्रपती महाराजांचं वास्तव या इंदापूर शहरामध्ये होतं हे आपल्या सगळ्यांना दिसलं गेलं दिसलं पाहिजे तिथं ते नतमसले ते बारोज दर्शन घेत शेजारी बाबाचा दर्गा होता चांदसोली बाबांचा त्या दर्ग्याला सुद्धा नतम झाला शेवटी एक वाटलं पाहिजे त्यांना की बघा इथं किती हिंदू आणि मुस्लिम ह्या इंदापूर शहरामध्ये किती एक वेगळं वातावरण आहे आणि ह्याला इतिहास आहे हे काय आपण आज कुणी काय म्हटलं त्याला हे नाही त्याला बघा इंद्रेश्वराचा दिवस दिवस तिथं खाली इकडे मालुजाची कडी तिथं शेजारी बाबाचा दर्गा शेवटी कोण कुठं गेला कोण म्हणण्यापेक्षा ही सगळे आपण सगळेजण एक आहोत आणि मला तुम्हाला सगळ्यांना विनंती तुम्ही पण चांगला संदेश पोहोचवा लोकांना चांगलं मार्ग तुमच्या पण माझ्या एक नागरिक या नात्यानं आपण पत्रकार किंवा आमदार भाग सोडून द्या आपण एक सगळेजण नागरिक या नात्यानं एक तालुक्यामध्ये वातावरण एक चांगलं निश्चित प्रकारे ठेवूया आणि एक अभिमान वाटला बॅम तुम्हाला सुद्धा एक लोकांना आनंद वाटला पाहिजे की जो आपला पूल आहे उठणीचा पूल हे खरंच सोपं काम नव्हतं ऐतिहासिक काम आहे यांनी किती इंदापूर शहर बदलणार हे दाखवा इंदापूर शहरामध्ये काय काय बदल होईल काय काय हो गोष्टी होणार आहेत हे दाखवा हे पण आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो हे चांगलं दाखवा चांगलं हे करा आणि इंदापूरकरांचं वातावरण कोण काय म्हटलं कोण कुठं आला कोण कुठं गेला मला पुन्हा बद्दल वाईट बोलायचे काय कारण नाही किंवा काय नाही आमचं काम आम्ही करणार आणि आमचं आम्ही काम करत राहणार आमच्या दृष्टीने हिंदू मुस्लिम जे ऐक पाठीमागे जे आमचं आहे हे आमचं ऐक्य हे कायम राहील आम्हाला सगळे आम्ही आमच्या दृष्टीने कोणातून आम्ही असा कधी भेदभाव वेगळा असं आमचं कोण करणार आहे कोणाची काय भूमिका असेल कोण कुठला नेता असेल आम्हाला त्याचं कोणाला त्यांच्याबद्दल आम्हाला वाईट बोलायचे काही कारण नाही आम्ही गडीचं पण काम करणार बाबाच्या दर्ग्याचं पण काम करणार आणि आमची ठाम भूमिका आहे की आम्हाला आम्ही असा कधी भेदभाव करणार नाही नितेश राणे पुन्हा येऊ नये म्हणून तुम्ही म्हणताय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना काय सांगणार का प्रशासनाने नाही काम केलं तर आम्ही स्वतः येऊन थोडक्यात त्यांनी नितेश राणे काय म्हणतात किंवा त्यांच्याबद्दल मला आपल्याला बोलायचं काय कारण आपण आपलं काम चांगलं करूया एवढंच तुम्हाला आपण त्यांच्या वक्तव्यामुळे त्यांच्या वक्तव्यामुळे इंदापूर तालुक्यातलं वातावरण गडूळ होतय तुम्ही तालुक्याचे प्रतिनिधी म्हणून निश्चित प्रकारे त्यांच्या वरिष्ठांना आम्ही कळू बाबा हे असलं हे बरोबर नाही कुठंतरी एखाद्या बोलण्यास वागण्या थोडं वातावरण असं बिघडू नये आणि त्यांनी कुणीच कोणाबद्दल असं टीका टिपणी करू नये हे आम्ही शंभर टक्के वरिष्ठांना कळवू बाबा असं असं वरिष्ठांना कळवताना की सलोखा म्हणजे आपण जातीय सलोखा आपला कसा टिकल आपल्यात कुठली ते निर्माण होणार नाही असं आपण निश्चित प्रकारे भविष्यामध्ये सगळं करू या करूया विशिष्ट धर्माबद्दल खूप बोलले आहे तुम्ही काय करणार नाही आपली भूमिकाच ना ते त्यांचा निषेध करायला आपला काय त्यांचा आपला काही बांधपत त्यांचा संबंध पण नाही ना आपली एकच भूमिका आहे आम्ही हिंदू मुस्लिम भाई आहोत आमचं एक आहे आम्ही दर्ग्याचं मी बालोराजेचं संवर्धन करणार बाबाच्या दर्ग्याचं पण आम्ही तिथे लगेच ही करतोय म्हणजे आम्ही असं दाखवत नाही निसता आमच्या दृष्टीने हिंदू मुस्लिम सगळे भाईबाई आहोत तुम्ही सर्व धर्म समभावाची भाषा बोलताय आणि तुमच्याच मायुतीतले आमदार आहेत त्यांनी का नाही सर्व समभाव चुलीत झाला असं म्हणताय मध्ये येऊन त्याबद्दल तुमचं काय त्यांचं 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 मत वेगळे त्यांचं आता मी म्हणणार नाही भीतीचं वगैरे कसं आहे साहेबांचं आमचा काही संमत आमचा आमचा पक्ष आमचा दादा आहे आमचे नेते दादा आहेत आम्ही फुले शाहू आंबेडकरांचे विचार करायला चालणार आहे आम्ही आम्हाला पक्ष या युती हा विषय आमचा बाजूला ठेवा आम्ही एवढं दुसरा था। विषय हर्षवर्धन पाटलांना वाट शुभेच्छा मी हर्षवर्धन पाटील साहेब आमचे महायुतीचे नेते आहेत आमचे ते आदरणीय आहेत मी सकाळीच त्यांना शुभेच्छा दिलेल्या हर्षोन पाटलांना तिकीट भेटणार नाही विधानसभेचं म्हणून जे शरद जे गट आहेत ते त्यांच्या संपर्कात आहे तुम्ही काय हर्षवर्धन पाटील भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत हा विषय मला विचारण्यापेक्षा तुम्ही त्यांना विचारलं बरं होईल ना मी बाबा ऐक माहिती मी सांगतो महा ज्यांना तिकीट मिळेल मी त्यांचं काम करणार आहे तुमचं कालच जे तुमचे तालुका पाटलांना काय म्हणजे तुम्हाला माहिती निश्चित आहे असं अपष्ट म्हणायचं त्यांचं माझ्यावरती प्रेम असं कसं आहे काय कार्यकर्त्यांचं प्रेम आहे शेवटी साजिक आहे हर्षवर्धन भाऊंच्या कार्यकर्त्यांना वाटतं की भाऊंना मिळालं पाहिजे आमच्या पक्षाचे अध्यक्ष आहेत त्यांना वाटतं मामाला मिळालं पाहिजे डॉक्टरला वाटतं मामाला मिळालं पाहिजे प्रत्येक कार्यकर्त्याला त्याच्या नेत्याला मोठं व्हावं वाटतं मिळावं वाटतं त्यात हर्षवर्धन पाटलांच्या कार्यकर्त्यांचं पण काय चुकीचं नाही आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचं पण काय चुकीचं नाही जर हर्षवर्धन पाटलांना जर तिकीट काय जोरात काम करणार तुमच्या असं मनात काय असं So <laughs>